ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
परवा सांगलीत एक छोटासा तमाशा झाला. मिरज पॅटर्न दाखवतो म्हणणाऱ्या बेट्यांनो, तुम्हाला मिरज पॅटर्न माहिती आहे काय? तुम्ही जन्माला यायच्या अगोदरपासून मिरज पॅटर्न आहे. बेट्यांनो, तुम्ही मिरज पॅटर्नच्या जवळपास पण नाही. स्वतःचा धंदा चालू ठेवण्यासाठी मिरज पॅटर्नला बदनाम करू नका, अशी टीका राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांनी केली आहे. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत नायकवडी बोलत होते. परवा मिरजमधील सर्वपक्षीय नगरसेवकांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. या नगरसेवकांच्या वर आता माजी महापौर इद्रिस नायकवडी यांनी टीका केली आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.